Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीमध्ये सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे लक्ष्मीपूजन. त्यासाठी प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीनुसार लक्ष्मीपूजन करतात. अमावस्या वीस तारखेला म्हणजे सोमवारी दुपारी जरी सुरू होत असली तरी लक्ष्मीपूजन हे दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारी करणे शास्त्रसंमत आहे. त्यामुळे यावर्षी लक्ष्मीपूजन हे मंगळवार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटं ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत करावे किंवा दहा वाजून वीस मिनिटापर्यंत करावे. शक्यतो प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करणे जास्त फलदायी असते. लक्ष्मीपूजन बरोबरच गणेश पूजन, कुबेर पूजन करणे आवश्यक आहे. लक्ष्मीपूजन करण्यासाठी आपल्याला बरेच साहित्य लागते. सर्वात प्रथम आपण श्री महालक्ष्मीचा फोटो घेतला घ्यायचा, नंतर पाट किंवा चौरंग, त्यावर एक नवीन लाल वस्त्र घ्यायचं, नंतर कलश घ्यायचा. कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, विड्याची पानं आणि नारळ घ्यायचं. हे हळदी कुंकू पण घेतलेलं आहे. आणि पहिल्यांदा दोन दिवे घ्यायचे, एक तेलाचा आणि एक तुपाचा. लागणारं साहित्य हे अत्तर आहे. हे लक्ष्मीसाठी लाल आणि पिवळं वस्त्र आहे. हे गणपतीसाठी वस्त्र आहे. ही फुलं आहेत. अजून ही पा विड्याची पानं आहेत. ओटीचं साहित्य आहे. ह्या दोन नवीन पंत्या घेतलेल्या आहेत. अक्षदा आहे. अजून आरतीसाठी कापूर घेतलेला आहे, घंटी घेतलेली आहे आणि उदबत्ती घेतलेली आहे. आणि इथे मी पहिल्यांदा गणपती घेतलेला आहे, लक्ष्मी घेतलेले आहे. अजून हे पाच धान्यांनी भरून मातीचे कलश घेतलेले आहेत, खडीसाखर घेतलेली आहे, पंचामृत घेतलेले आहे, पाच फळे घेतलेले आहेत, धने गूळ घेतलेला आहे आणि नैवेद्यासाठी ला लाडू घेतलेला आहे. तुम तुम्ही पेढे किंवा बर्फी घेतली तरी चालेल किंवा तुम्ही जे काय फराळाचं केलंय ते जरी ठेवलं तरी चालेल. इथे मी लक्ष्मी घेतलेली आहे आणि इथे आपल्याकडे जे काय पैसे किंवा दागिने असेल तेही घ्यायचे पूजेला. गूळ, खोबरं, लाह्या बत्ताशे घेतलेले आहेत. नैवेद्य पाणी फिरवण्यासाठी मी पळी पंचपत्र घेतलेला आहे. सर्व देवांची विधिवत मनोभावे पूजा करावी व गणपतीची व लक्ष्मीची आरती करावी. नमस्कार करून अखंड लक्ष्मी प्राप्तीचा, सुखसमृद्धी व भरभराटीचा आशीर्वाद मागावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या सर्व साहित्याची तुम्ही अगोदरच तयारी करा, म्हणजे पूजेच्या वेळी घाई गडबड होणार नाही.